आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाची 210 मेट्रिक टन देशी लोणी बटर आशिया खंडातील अझरबैजान देशातील अटेना दूध संघास वातानुकूलित कंटेनरमधून रवाना. चेअरमॅन अरुण कुमार डोंगळे यांची माहिती. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळने अझरबैजान या देशातील अटेना दूध संघास आज पुन्हा एकदा नवीन 210 टन देशी लोणी बटर गोकुळ प्रकल्प येथून संघाचे चेअरमॅन अरुणकुमार डोंगळे, संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत वातानुकूलित कंटेनरमधून रवाना करण्यात आलेला आहे. आणि यावेळी बोलताना संघाचे चेअरमॅन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की उच्च गुणवत्तेच्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या वाढत्या मागणीमुळे भारतामधून दुग्धजन्य पदार्थांची निर्यात सातत्यानं वाढत आहे आणि याचाच एक भाग म्हणून गोकुळने पश्चिम आशियातील आणि पूर्व युरोपातील अझरबैजान देशातील बाकू या प्रदेशातील अटेना दूध संघास यापूर्वी 42 टन गाईचे देशी लोणी निर्यात केलं होतं आणि या निर्यात केलेल्या देशी लोण्याची गुणवत्ता आणि चव अझरबैजान या शेजारील देशातील ग्राहकांना आवडल्याने गोकुळच्या देशी लोण्याला मागणी वाढू लागल्याने अटेना डेअरीने गोकुळकडून पुन्हा एकदा नवीन 420 टनाची मागणी केली आणि यापैकी 210 टन देशी लोणी रवाना केले आहे. आणि या निर्यातीमुळे अतिरिक्त गाय दुधापासून उत्पादित होणारे गायीचे देशी लोणी आणि दूध खरंच भुकटी याची निर्गत होण्यास मदत होणार आहे, असं चेअरमॅन अरुणकुमार डोंगळे यांनी सांगितलं आहे. गोकुळच्या देशी लोण्याला येथील देशात मागणी वाढलेली असून गोकुळची उत्पादने आणि त्यांच्या गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त करून भविष्यात गोकुळची इतर दुग्धजन्य उत्पादने आयात करण्यास इच्छुक असल्याचं अटेना डेअरी यांच्या वतीनं कळवलं गेलं आहे. आणि त्याबरोबरच कतार, ब्राझील, आफ्रिका, बांगलादेश या देशातून गोकुळच्या दूध भुकटी आणि देशी लोणीसाठी मागणी येत आहे. यावेळी संघाचे चेअरमॅन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, नंदकुमार डेंगे, कर्णसिंह गायकवाड, किसन चौगले, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अंबरीशसिंह घाटगे, बाळासाहेब खाडे, डॉक्टर चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, डेअरी व्यवस्थापक अनिल चौधरी, प्रशासन व्यवस्थापक रामकृष्ण पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, भूपेंद्र चव्हाण, लक्ष्मण धनवडे, इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.